मित्रांनो, तुमच्या खिशावर थेट परिणाम करणारे GSTचे नवीन नियम लागू झाले आहेत. कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या आणि कोणत्या महाग, या बदलांमुळे तुमच्या कुटुंबाला वर्षाला किती बचत होणार आहे, चला जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी तुषार ठाकरे आणि स्वागत आहे तुमचं Bol MHच्या नवीन सेगमेंटमध्ये. ही बातमी तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण 22 सप्टेंबर 2025 पासून आपल्या देशात GSTचे नियम पूर्णपणे बदललेले आहेत. 12 आणि 28% स्लॅब आता पूर्णपणे रद्द झाले असून नवीन नियम लागू झालेत. त्यामुळे कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या आणि कोणत्या महाग, तुमच्या या बदलांवर काय परिणाम होईल हे सर्व जाणून घेऊया आजच्या बातमीमध्ये. मित्रांनो, आतापर्यंत GSTमध्ये 5, 12, 18 आणि 28% असे 4 स्लॅब होते, पण आता केंद्र सरकारने यात मोठा बदल केलेला आहे. आता फक्त 3 स्लॅब असतील, 5, 18 आणि 40%. सर्वात मोठा दिलासा म्हणजे अनेक दैनंदिन वापरातील वस्तू ज्या आधी 12 आणि 28% स्लॅबमध्ये होत्या, त्या आता 5 आणि 18% ह्या स्लॅबमध्ये आल्या आहेत. चला सर्वात आधी पाहूया कोणत्या वस्तू 0% GSTमध्ये आल्या आहेत. प्रोस्टेड दूध, पनीर, pizzabase, bread यासारखे खाद्यपदार्थ आता करमुक्त झालेत. एवढंच नाही तर शैक्षणिक साहित्यांमध्ये पेन्सिल, वही, शालेय साहित्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्करोग आणि हृदयरोगाची 33 जीवनरक्षक औषधे, वैयक्तिक आरोग्य विमा, जीवन विमा यासारख्या गोष्टीही आता करमुक्त झाल्या आहेत. याचा अर्थ शिक्षण आणि आरोग्य या दोन्ही क्षेत्रांवर होणारा तुमचा खर्च आता खूप कमी होणार आहे. आता पाहूया कोणत्या वस्तू 5% GSTच्या स्लॅबमध्ये आलेल्या आहेत. मित्रांनो, खाद्यपदार्थांमध्ये वनस्पती तेल, बटर, दूध, तूप, साखर, बिस्किट, चॉकलेट आणि फळांचे ज्यूस यासारख्या अनेक वस्तूंचा यामध्ये समावेश आहे. आपल्या दैनंदिन वापराच्या वस्तूंमध्ये शॅम्पू, तेल, टूथपेस्ट, साबण, हँडबॅग आणि अगदी लहान मुलांची दुधाची बाटलीही स्वस्त झाली आहे. याचा अर्थ तुम्ही घरात वापरत असलेल्या बहुतेक वस्तू आता कमी किमतीत मिळतील. 18% GSTमध्ये आता AC, washing machine, TV, monitor आणि प्रोजेक्टर यासारख्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश झाला आहे, ज्या आधी 28%च्या स्लॅबमध्ये होत्या. याचा अर्थ दसरा दिवाळीच्या काळात तुम्हाला या वस्तूंवर मोठ्या सवलती मिळू शकतात. लहान कार, 3 चाकी वाहने आणि 350 सीसीपेक्षा कमी क्षमतेच्या दुचाकी गाड्यांवरही 18% GST लागू आहे. त्यामुळे पेट्रोल डिझेलच्या वाढत्या किमतीतही ही एक चांगली बातमी आपल्याला मिळालेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कोणत्या वस्तू महाग झाल्या आहेत?
सरकारने चैनीच्या आणि आरोग्यास हानिकारक वस्तूंवर कर आता वाढवलेला आहे. 350 सीसीपेक्षा जास्त क्षमतेच्या मोठ्या बाईक्स, अलिशान गाड्या आणि सिगारेट, तंबाखू, कोल्ड्रिंक्स यासारख्या उत्पादनांवर आता 40% GST लागू करण्यात आला आहे, जो आधी 28% इतका होता. तसेच कॅसिनो आणि जुगारावरही 40% GST लागणार आहे. या बदलांमुळे सामान्य कुटुंबांची वर्षाला जवळपास 2.5 लाख कोटी रुपयांची बचत होईल असा अंदाज आहे. सरकारने खाजगी मागणीला चालना देण्यासाठी आणि सणासुदीच्या काळात बाजारपेठेत उत्साह आणण्यासाठी हे पाऊल उचलले आहे आणि यामुळेच यंदा दसरा आणि दिवाळीत खरेदी करताना तुम्हाला खूप चांगल्या ऑफर्स पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हे होते GSTच्या नवीन नियमांविषयीची सविस्तर माहिती. शिक्षण, आरोग्य आणि रोजच्या गरजांच्या वस्तू स्वस्त झाल्या आहेत, तर चैनीच्या वस्तूंवर कर वाढवला आहे. सरकारचा हा निर्णय सामान्य माणसांसाठी नक्कीच दिलासा देणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या आवडत्या चॅनलला म्हणजेच Bol MH या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.